nandurbarमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. nandurbar जिल्ह्यामध्ये दोन लाख एकसष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव महिलांनी अर्ज भरलेले होते. दोन लाख त्रेपन्न हजार नऊशे सत्तावीस महिला यात पात्र ठरल्या होत्या. या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आफताब खान यांनी.
माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्याचे पैसे म्हणजे दोन महिन्यांचे तीन हजार रुपये लाडकी बहिणींच्या खात्यात यायला सुरुवात झाली आहे आणि आपण पाहू शकता nandurbar जिल्ह्यात प्रत्येक बँकेत ह्या मोठमोठ्या रांगा आता पाहायला मिळत आहेत. हे आपल्या खात्यात आलेले तीन हजार रुपये काढण्यासाठी लाडकी बहीण जे आहेत ते रांगेत लागले आहेत. तसेच nandurbar जिल्ह्यातून जवळपास दोन लाख एकसष्ट हजार महिलांनी हे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केले होते आणि त्याच्यात आठ लाख अर्ज हे अपात्र ठरले असून दोन लाख बावन्न हजारच्या जवळपास महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. म्हणूनच आज आपण पाहू शकता शहरी भागासह ग्रामीण भागातील महिला हे मोठ्या संख्येने nandurbar शहरात बँकेत पैसे काढून काढण्यासाठी आले आहेत. तसेच उद्या रविवार असले असेल आणि परवा सुट्टी, यामुळे आज महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आल्यानंतर महिलांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. Aftab Khan, Pudhari news, Nandurbar.